नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's marathi Vlogवर. तुम्ही आनंद घेताय ना वारीचा? चला तर मग आपण जाऊया समुद्रावर कीर्तन ऐकायला, कीर्तनात रंगून जायला. पंढरीनाथ महाराज की जय. तर आता आपण आलो आहोत बीचवर, जो एकदम फेमस बीच आहे, जुहू चौपाटी. इथेच हे 7 दिवस हरिनाम सप्ताह चालू होता, त्याची आज सांगता होती. समुद्राच्या साक्षीने दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो. आणि हे बघाल तुम्ही, खूप मोठा सभामंडप आणि खूप सुंदर आकर्षक असं तुम्हाला आतमध्ये दिसेल सगळं वातावरण पण एकदम सगळं आनंदी
खूप सुंदर नजारा आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम.
वातावरण आहे.
हे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. एकच राऊंड बनवा आणि गोल गोल उड्या तीनदा. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माईकचा आवाज वाढवा, माईकचा आवाज.
माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जरा अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. जरा अलीकड ये पांडुरंगा, मला पलीकड ने पांडुरंगा. ए जरा अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, मला
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा ए विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूला मांडिला.
या या देवाने डाव मांडिला. ए विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हा विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हे राधे राधे बोलो राधे राधे बोलो राधे. किती सांगू मी सांगू कुणाला, आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
श्री राधे गोपाल भज मन श्री राधे.
राधे गोपाल भज मन श्री राधे.
श्री राधे गोपाल
भज मन श्री राधे.
श्री राधे गोविंद राधे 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 बोलो राधे.
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 श्याम मिला दे.
राधे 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 श्याम मिला दे. राधे गोपाल भज मन श्री राधे.
हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले माझे.
आज तुझ्या मुरलीच्या पायी रे.
हा देवा तुझ्या मुरलीच्या पायी मन मोहिले माझे.
तुझ्या मुरलीच्या पायी रे मन मोहिले राधे.
हा देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले माझे.